नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण जी व्हिडिओची मालिका सुरू केली आहे त्यामध्ये आपण विष्णू सहस्रनामामध्ये येणाऱ्या विविध श्लोकांमधल्या अनेकविध नामांचे अनेकविध अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. ह्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 12वा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना नम्र विनंती, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आणखी एक विनंती की व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मला समजले आहेत आणि मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला देखील व्यवस्थितपणे समजतील आणि त्यातून आपल्याला जर काही नवीन अर्थ सुचले तर ते कॉमेंटमध्ये लिहायला नक्की विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे वसुर्वसुमना सत्यः समात्मा संमितः समः अमोघः पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः. या श्लोकामधलं आजचं आपलं पहिलं नाम आहे वसुः. आपल्या सनातन धर्मामध्ये 33 कोटी देव आहेत असं आपण म्हणतो. अनेक जणांचा असा गैरसमज असतो की 33 कोटी म्हणजे आपण गणितामध्ये जी कोटी संख्या म्हणतो त्या अर्थाने असेल, तर तसं नाही आहे मित्रांनो. कोटी या शब्दाचा इथे अर्थ आहे प्रकार. आपल्या सनातन धर्मामध्ये 33 वेगवेगळ्या प्रकारचे देव वर्णन केले गेले आहेत आणि त्यापैकी आहेत 12 आदित्य, 11 रुद्र, 11 रुद्र, 8 वसू आणि 2 अश्विनी कुमार असे मिळून एकूण 33 प्रकारचे देव आपल्या सनातन धर्मामध्ये पूजनीय आहेत असं मानलं गेलेलं आहे. आणि हे 33 देव जिच्या शरीरामध्ये आहेत ती गोमाता देखील आपल्या सनातन धर्मामध्ये पूजनीय मानली जाते. या 33 कोटी देवतांमध्ये जे 8 वसू आहेत त्या वसूंची नावं आपल्याला एका श्लोकामध्ये लिहिलेली आढळतात. तो श्लोक याप्रमाणे आहे. धरो ध्रुवश्च सोमश्च अहश्चैवानिलो नलः प्रत्यूषश्च प्रभासश्च वसवोष्टाविति स्मृताः. पहिलं नाव आहे धरः, याचं नाव धवः असं देखील सांगितलं जातं. पुढचं नाव आहे, दुसरं नाव आहे ध्रुवः. या वसूंचं नाव नक्षत्र वसू असं देखील ओळखलं जातं. तिसरं नाव आहे सोमः. सोमः म्हणजे चंद्रदेव. चौथं नाव आहे अहः. अहः या ठिकाणी काही वेळेला आपहा असा शब्द देखील आपल्याला आढळतो, ज्याचा अर्थ जलदेवता असा होतो. पाचवं नाव आहे अनिलः. अनिलः म्हणजे काय तर वायुदेवता. सहावं नाव आहे अनलः. अनलः म्हणजे पावकः किंवा अग्निदेवता. सातवं नाव आहे प्रत्युषः आणि आठवं नाव आहे प्रभासः. अशा पद्धतीचे एकूण 8 वसू आपल्या सनातन धर्मामध्ये पूजले गेले आहेत.
त्यांपैकी द्यू नावाचे जे वसू आहेत त्या वसूंचा अवतार महाभारताच्या समयी भीष्म स्वरूपामध्ये झालेला होता. गंगापुत्र देवव्रत भीष्म त्यांना द्यू या वसूंचा अवतार असं मानलं जातं. आणि हे जे 8 वसू आहेत ते वसू परब्रह्म परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंची स्वरूप आहेत. अशा अर्थाने वसू हे नाम या ठिकाणी या श्लोकाच्या सुरुवातीला आपल्याला आढळतं. आपल्या सभोवती दिसणारे वृक्ष हे आपल्या पर्यावरणाकरता किती महत्त्वाचे आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे आणि त्या वृक्षांचं नाव देखील वसू असंच आहे. आपण या वसू या नावाच्या निमित्ताने हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला अधिकाधिक वृक्षांचं संवर्धन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला जी तळी दिसतात, सरोवरं दिसतात, त्यांना देखील वसू म्हणूनच ओळखलं जातं. आणि ही तळी, ही सरोवरं एक प्रकारचा जलसाठा, जलाशय निर्देशित करतात आणि त्यामुळे ती पाण्याचं महत्त्व निर्देशित करतात. या अर्थाने देखील वसू या नावाचा अर्थ आपल्याला विचारात घ्यावा लागतो. त्यापुढचं नाम आहे वसुमनाहा. वसुमनाहा म्हणजे काय? ज्याचं मन अतिशय उदार आहे, जो मनाने अतिशय उदार आहे, त्याच्या मनामध्ये कुठलंही किल्मिष नाही किंवा कुठलाही कोता भाव, क्षुद्र भाव ज्याच्या मनामध्ये नाही त्याला वसुमनाहा असं म्हटलं जातं. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे मित्रांनो, आणि ह्या सुभाषितामध्ये वसुमना या शब्दाचा अर्थच स्पष्ट केला आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. हे सुभाषित याप्रमाणे आहे. मनसी वचसी काये पुण्यपीयूषपूर्णाः त्रिभुवनमुपकार श्रेणीभिः प्रीणयन्तः परगुण परमाणुन् पर्वतीकृत्य नित्यं निजहृदि विकसताः सन्ति संताकियन्ताः. जे मनाने, वाणीने आणि शरीराने पुण्यरूपी अमृताने भरलेले आहेत, संपूर्ण त्रिभुवनांमध्ये, तिन्ही विश्वांमध्ये विविध प्रकारचे उपकार करून जे प्राणीमात्रांना सुख प्रदान करतात. परगुण परमाणुं पर्वतीकृत्य नित्यम, समोरच्या व्यक्तीचा एखादा छोटा गुण जरी दिसला तरी त्या गुणाची अतिशयोक्ती करून तो कितीतरी पटींनी वाढवून वर्णन करण्यामध्ये ज्यांना सुख मिळतं आणि त्या गुणांची कदर करण्यामध्ये जे धन्यता मानतात, अशा पद्धतीचे संत या जगात किती आहेत बरे? अशा अर्थाचं हे संस्कृतमधलं सुभाषित आहे. आणि हे सुभाषित परब्रह्म परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंना तंतोतंत लागू पडतं, जे मनाने अतिशय उदार आहेत. आपल्याला परमेश्वर श्रीहरी विष्णूंच्या विविध अवतारांच्या विविध जीवनलीलांचं स्मरण असेल तर त्यामध्ये वेळोवेळी आपल्याला जाणवतं की भगवान श्रीहरी विष्णूंच्या अवतारांच्या बाबतीत जरी समोरच्या व्यक्तीकडून एखादी चूक झाली, त्याच्याकडून एखादा प्रमाद घडला आणि त्याचा त्याला विषाद वाटत असेल तर भगवान त्याला अतिशय उदार अंतःकरणाने क्षमा करतात.
उदाहरणच जर घ्यायचं झालं तर श्रीरामांनी आपली माता कैकेयी हिच्याबद्दल कुठलीही नकारात्मक भावना आपल्या मनात ठेवली नाही. जेव्हा 14 वर्षांचा वनवास संपवून ते अयोध्येमध्ये परत आले, त्यांनी आपल्या मातेला कैकेयीला अतिशय उदार अंतःकरणाने क्षमा केलेली आपल्याला दिसते. ह्या मनाच्या उदारतेला वसुमनाहा या नावातून इथे दाखवलं गेलेलं आहे. या पुढचं नाव आहे सत्यः. सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य तर आपल्याला माहीतच आहे आणि सत्य नेहमीच विजयी होतं. आपण अशी देखील म्हण ऐकली असेल की सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. सत्याचा नेहमीच विजय होतो असं आपण आपल्या सनातन धर्मामध्ये म्हणतो आणि भगवान स्वतः सत्यस्वरूप आहेत. भगवंताचा अंश आपल्यापैकी प्रत्येकाच्या हृदयामध्ये विराजमान आहे आणि तो आपल्याला सत्य आणि असत्य, योग्य आणि अयोग्य आणि पाप आणि पुण्य या तिन्हींची जाणीव करून देत असतो. एखादा अतिशय पापी मनुष्य जरी असेल तरी देखील त्याला आतून समजत असतं. कुठलंही पाप जेव्हा तो करत असतो तेव्हा त्याचं मन, त्याचा अंतस्थ परमात्मा त्याला सांगत असतो की तू जे करत आहेस ते पाप आहे किंवा ते चुकीचं आहे. त्याचप्रमाणे एखादी चांगली कृती आपल्या हातून घडली तरी देखील त्याची पावती पहिल्यांदा आपला हृदयस्थ परमात्मा आपल्याला देत असतो. अशा अर्थाने हृदयस्थ परमात्मा, अशा अर्थाने सत्य हे नाम या श्लोकामध्ये आलेलं आहे. या पुढचं नाम आहे संमितः. संमितः या शब्दाचा अर्थ असा आहे जो सर्व प्राणीमात्रांमध्ये आणि सर्व मनुष्यमात्रांमध्ये अतिशय सहजतेने मिसळून जातो त्याला संमितः असं म्हटलेलं आहे. आपण पाण्याचंच उदाहरण घेऊया. आपण पाणी जे वेगवेगळ्या आकाराच्या भांड्यांमध्ये ठेवतो त्या त्या भांड्याचा आकार ते पाणी घेतं. पाण्याला स्वतःचा असा आकार नाही, ते ज्या भांड्यामध्ये साठवलं जातं त्याच भांड्याचा आकार ते घेतं. या अर्थाने आपण सर्व मनुष्य मात्र एक प्रकारची भाजनं आहोत, एक प्रकारची भांडी आहोत आणि त्यामध्ये परमात्म्याचं अंशरूपाने आत्मा ह्या स्वरूपाने जल भरलं गेलेलं आहे. आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये परमेश्वराचा जो अंश विराजमान आहे त्या अंशाने आपला आकार घेतलेला आहे. आपण विविध आकाराचे आहोत, विविध स्वरूपांचे आहोत. ते स्वरूप, तोच आकार परमात्म्याने अतिशय सहजपणे घेतलेला आहे. या अर्थाने जो सर्वांमध्ये सहजतेने मिसळून गेलेला आहे त्याला संमितः असं म्हटलेलं आहे. संमित या नावाच्या अनुषंगाने परमपूज्य ज्ञानेश्वर माऊलींचा एक श्लोक आपल्याला इथे पाहावा लागेल. ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात, विश्वालंकाराचे विसुरे जरी आहाती नाना आकारे, तरी घडिले एकेची भांगारे परब्रह्मे.
परब्रह्माचा एक विशिष्ट असा आकार नाही. जो प्राणी मात्र असेल, जो जीव मात्र असेल, त्याचा आकार, त्याचं स्वरूप भगवंत धारण करतात, असा भाव या श्लोकामध्ये आहे. भगवद्गीतेमध्ये दोन श्लोक आहेत जे आपल्याला या अनुषंगाने विचारात घ्यावे लागतील. त्यापैकी एक श्लोक याप्रमाणे आहे. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहं मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृत अश्नामि प्रयतात्मनः. जे जे भक्तगण ज्या ज्या भक्तीने किंवा जे भक्त नसलेले मनुष्य देखील ज्या भावनेने माझ्यापर्यंत पोचतात त्यांना त्याच पद्धतीने मी प्रतिसाद देतो, असं भगवंत ह्या पहिल्या श्लोकामध्ये म्हणत आहेत. आणि दुसऱ्या श्लोकाचा अर्थ असा की जो भक्त त्याच्या भक्तिभावनेनुसार, त्याच्या कुवतीनुसार एक पान, एक फूल, कुठलं फळ किंवा जल किंवा इतर कुठली अर्पण करण्याजोगी वस्तू मला अर्पण करत असेल आणि जी अतिशय भक्तिभावाने अर्पण करत असेल ती वस्तू मी ग्रहण करतो, त्याच भक्तिभावाला मी ग्रहण करतो आणि त्या भक्तिभावाने मी संतुष्ट होतो, अशा पद्धतीचा भाव या दुसऱ्या श्लोकामध्ये आहे. तर या दोन्ही श्लोकांमधून आपल्याला हे समजतं की भगवंत अतिशय उदार अंतःकरणाचे, त्याप्रमाणे सर्वांमध्ये सहजतेने मिसळणारे असे आहेत. या पुढचं भगवंताचं नाम आहे समः. समः या शब्दाचा प्रमुख अर्थ इथे असा आहे की निष्पक्षपातीपणा किंवा निःपक्षपातीपणा ज्याला आपण म्हणतो, त्या अर्थाने उद्देशून सम हे नाव इथे भगवंताप्रती वापरलेलं आहे. ह्या अनुषंगाने आपल्याला भगवद्गीतेमध्ये येणारी काही सुभाषितं, काही श्लोक विचारात घ्यावे लागतील आणि हे श्लोक याप्रमाणे आहेत. समोहं सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. यापैकी जो पहिला श्लोक आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण असं सांगत आहे की सर्व प्राणी मात्रांप्रती माझी दृष्टी आहे ती समभावाची आहे. मला कोणीही द्वेष करण्याजोगं नाही किंवा कोणीही माझ्या अधिक प्रिय असं नाही. सर्वजण मला सारखेच आहेत आणि जे ज्या भावनेने माझी सेवा करतात, ज्या भावनेने माझ्या प्रत येतात त्यांना त्याच भावनेने मी प्रतिसाद देतो.
अर्थात मी अतिशय निःपक्षपाती आहे असं भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये सांगत आहेत. आणि ह्यापैकी जो दुसरा श्लोक आहे त्यामध्ये भगवान असं सांगत आहेत की जो कुठलाही शोक करत नाही किंवा कुठलीही विशिष्ट अशी इच्छा धरत नाही, त्या इच्छेचा ध्यास धरत नाही आणि ज्याची भावना सर्व प्राणी मात्रांप्रती समानतेची आहे त्याला माझी भक्ती खऱ्या अर्थाने प्राप्त होते आणि तो परब्रह्म स्वरूप असलेल्या मलाच शेवटी प्राप्त होतो. अशा पद्धतीचा भाव या दुसऱ्या श्लोकामध्ये आहे. सर्वांप्रती समानतेचा भाव ही भगवंतांची एक प्रकारची लक्ष्मीच आहे आणि ह्या लक्ष्मीचं नाव आहे सुषमा. यापुढचं नाम आहे अमोघा. अमोघा म्हणजे जो मोघ नाही असा. मोघ शब्दाचा अर्थ आहे चुकलेला, व्यर्थ गेलेला, फुकट गेलेला, वाया गेलेला. आणि ह्याच्या अगदी उलट म्हणजे अमोघा म्हणजे जो अचूक आहे, जो कधीही व्यर्थ जात नाही, जो कधीही फुकट जात नाही, जो कधीही वाया जात नाही असा. या अनुषंगाने भगवद्गीतेमधलं एक सुभाषित आपण पाहूया. ते सुभाषित याप्रमाणे आहे. मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञानाविचेतसः राक्षसीम आसुरीं चैव प्रकृतीं मोहिनीं श्रिताः. ज्यांच्या सर्व आशा व्यर्थ आहेत, सर्व केलेली शुभकर्म देखील व्यर्थ आहेत आणि सर्व ज्ञान देखील व्यर्थ आहे, अशा पद्धतीने ज्यांच्या आशा, ज्यांची कर्म आणि ज्यांचं ज्ञान हे चांगलं फळ देणारं नाही, अशा पद्धतीचा अविचारी मनुष्य आसुर, राक्षस आणि मोहिनी प्रकृतीचा आश्रय घेणारा असा ठरतो. या श्लोकाचं उत्तम उदाहरण रामायणामधला रावण आहे. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे, रावण हा अतिशय विद्वान होता, प्रकांड पंडित होता. दशग्रंथी ब्राह्मण असल्यामुळे त्याला दशग्रीव किंवा दशकंधर अशी पदवी प्राप्त झालेली होती. असा रावण देखील आपल्या चुकीच्या विचारांमुळे, विविध प्रकारच्या विकारांच्या अधीन गेल्यामुळे आणि आपल्या स्त्रीलोलुप अशा वृत्तीमुळे सीतामातेचं हरण करून आपल्याच पतनाला कारणीभूत ठरला आणि त्यामुळे त्याला असुर म्हटलं जातं, राक्षस म्हटलं जातं. आणि सर्व इंद्रियांवरती विजय मिळवणारे श्रीराम, स्त्री शक्तीचा सन्मान करणारे श्रीराम आपल्याकरता वंदनीय ठरतात. आपण हे विजयादशमीच्या मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. अशा प्रकारे आशा, कर्म आणि ज्ञान फुकट जाण्याला मोघ म्हणतात आणि ते ज्याचं फुकट जात नाही त्याला अमोघ असं म्हणतात. भगवंताच्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही स्वरूपांची अनुक्रमे वेगवेगळी दिव्य अशी अस्त्र आहेत, ज्यांना आपण अनुक्रमे ब्रह्मास्त्र, नारायणास्त्र आणि पाशुपतास्त्र म्हणून ओळखतो. ही अस्त्र वेध घेण्यामध्ये कधीही चुकत नाहीत, त्यामुळे त्यांना अमोघ अस्त्र म्हटलं जातं, त्यांना दिव्य अस्त्र म्हटलं जातं. अशा अर्थाने देखील अमोघ हे नाम भगवंताप्रती इथे वापरलेलं आहे, कारण अशा पद्धतीचा अचूक वेध घेणारी अस्त्र ज्याची आहे आणि ज्याने ती निर्माण केलेली आहे आणि ज्याने ती विद्या निर्माण करून जतन केलेली आहे असा जो भगवंत आहे त्याला अमोघ असं नाम या श्लोकामध्ये वापरलेलं आहे. या पुढचं नाम आहे पुंडरीकाक्षः. पुंडरीक या शब्दाचा अर्थ आहे पांढऱ्या रंगाचं कमळ आणि अक्ष म्हणजे डोळे. ज्याचे डोळे कमळाच्या आकाराचे आहेत, कमळाप्रमाणे सुंदर आहेत आणि शुभ्र अशा कमळाप्रमाणे तेजस्वी प्रकाशमान ज्याचे डोळे आहेत त्याला पुंडरीकाक्ष असं म्हटलेलं आहे. पर्यायाने हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंप्रती वापरलेलं आहे. आपल्या पुराणांमध्ये एक कथा वाचावयास मिळते. भगवान श्रीहरी विष्णू नेहमीच भगवान शिवशंकरांचं ध्यान करत असतात, पूजन करत असतात. एक दिवस भगवान शिवशंकरांचं वेगवेगळी फुलं अर्पण करून पूजन करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना दोन फुलं कमी पडली आणि त्यामुळे त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपली नेत्रकमल काढून तीच परमेश्वर शिवशंकरांना अर्पण केली आणि त्यामुळे प्रसन्न होऊन शिवशंकरांनी त्यांना त्यांचं अमोघ अस्त्र सुदर्शन चक्र प्रदान केलं, अशी ती कथा आहे. या कथेमध्ये ज्या भगवान विष्णूंनी भगवान शिवशंकरांना आपले डोळेच कमळ स्वरूपामध्ये अर्पण केले त्यांना देखील पुंडरीकाक्ष या नावाने इथे आपल्याला विचारात घ्यावं लागेल. या पुढचं नाम आहे वृषकर्मा. इकडे वृष या शब्दाचा अर्थ बैल असा आहे. बैल हा शेतकऱ्याचा मित्र असतो हे आपणा सर्वांना माहीत आहे. शेतीच्या विविध कामांमध्ये बैलाचं महत्त्वपूर्ण योगदान असतं आणि बैल हे अतिशय विधायक आणि अहिंसक अशा शक्तीचं प्रतीक आहे. अशा पद्धतीने बैलाप्रमाणे ज्याची कार्य नेहमीच विधायक असतात आणि ज्याची शक्ती नेहमीच विधायक कार्यांकरता वापरली जाते अशा अर्थाने भगवंताला वृषकर्मा अशा नावाने संबोधलं जातं. आजच्या काळामध्ये जर या नावाचा आपण विचार केला तर आपल्याला पोलिसांकडे पाहावं लागेल. पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. अशा ब्रीदवाक्यानुसार जे कार्यरत असतात अशा सत्कर्मी पोलिसांना देखील वृषकर्मा अशाच नावाने आपल्याला संबोधलं पाहिजे. यापुढचं भगवंताचं नाम आहे वृषाकृती. वृषाकृती हे जे नाव आहे ते नाव गोजातीकडे निर्देश करतं. गाय, गोमाता, धेनुमाता आपल्या सनातन धर्मामध्ये अतिशय पूजनीय आहे. गाय आणि वासराची जोडी यांचं पूजन अनेक जण करत असतात. अनेकांच्या देव्हाऱ्यामध्ये ही जोडी ठेवलेली आपल्याला दिसते. भगवान श्रीकृष्णांना गोवंश अतिशय प्रिय होता हे आपणा सर्वांना माहीत आहे. आणि भगवान श्रीकृष्णांना उद्देशून एक श्लोक देखील आहे, अतिशय प्रसिद्ध असा तो श्लोक आहे. नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगत हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. इथे गो ब्राह्मण या शब्दाचा अर्थ असा आहे, गो म्हणजे धर्म आणि ब्राह्मण म्हणजे जो धर्माचं पालन करतो असा धार्मिक.
धर्म आणि धार्मिक यांचं जे पालन करतात त्यांना गोब्राह्मण प्रतिपालक असं म्हटलं जातं. आणि या अर्थाने अनेक राजांना, किंबहुना आपले छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांना देखील गोब्राह्मण प्रतिपालक या अर्थाने संबोधलं जात होतं. इथे ब्राह्मण हा शब्द जातीवाचक नाही, तो धार्मिक अशा अर्थी वापरलेला शब्द आहे. आणि ह्या अर्थाकडे निर्देश करणारं वृषाकृती हे नाव या श्लोकामध्ये आपल्याला आढळतं. या व्हिडिओमधली माझी माहिती, माझं विवेचन तुम्हाला जर आवडलं असेल, माझा हा विनम्र प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या विविध नामांच्या विविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.